एकदम सुटसुटीत आणि मोकळी, घशाला अजिबात कोरडी न पडणारी मुशी बिर्याणी. जर तुम्ही अशा पद्धतीने बिर्याणी बनवाल तर याची चव तुम्ही कधीच विसरणार नाही. सर्वात भारी म्हणजे तुम्ही ही एकच पद्धत वापरून बऱ्याच प्रकारच्या फिश बिर्याणी बनवू शकता. आणि ही बिर्याणी एवढी ज्यूसी आहे की तोंडात टाकताच मस्त अशी विरघळली जाते. तर वेळ न घालवता आपण या रेसिपीची सुरुवात करूया. तर मुशी मी इथे सोलून घेतलेली आहे. आता आपण त्याचे मध्यम आकाराचे तुकडे करून घेऊया. मुशीमध्ये मधला एकच काटा असतो आणि तो टोचत देखील नाही, त्यामुळे बिर्याणीसाठी योग्य आहे. इथे मी मुशी स्वच्छ धुवून घेतलेली आहे. आता त्यावर आपण अर्ध लिंबू पिळूया आणि चवीपुरतं मीठ घालूया. त्याचबरोबर अर्धा चमचा हळद आणि 1 चमचा घरगुती कोळी मसाला घालूया. मुशीमधला वै स्वाद जाण्यासाठी आपण त्यामध्ये आलं लसूण मिरचीची पेस्ट घालूया. आता सर्व मसाले या मुशीला लावून घेऊया आणि 15 मिनिटांसाठी झाकण देऊन ठेवून देऊया. आता आपण बिर्याणीच्या ग्रेव्हीची तयारी करूया. त्यासाठी मी इथे खडे मसाले घेतलेले आहेत, तेजपत्ता, लवंग, दालचिनी, वेलची आणि काळी मिरी. हे परतवून झाल्यावर त्यामध्ये 2 मध्यम आकाराचे कांदे घालूया. कांदा नरम होईपर्यंत आपण ह्याला परतवून घेऊया. इकडे कांदासुद्धा नरम झालेला आहे. आता आपण त्यामध्ये 2 चमचे आलं लसूण मिरची कोथिंबीरीची पेस्ट घालूया. त्याचबरोबर आपण अर्धा चमचा हळद, 1 चमचा कोळी मसाला, 1 चमचा धनेपूड, अर्धा चमचा जिरंपूड, अर्धा चमचा गरम मसाला आणि 1 चमचा बिर्याणी मसाला घालूया. हे मसाले आपण छानपैकी मिक्स करून घेऊया. या मसाल्यांमुळे मस्त असा सुगंध पसरलेला आहे. इकडे आपलं तेल वर आलेलं आहे, म्हणजे आपले मसाले छानपैकी शिजलेले आहेत. आता आपण यामध्ये 2 बारीक चिरलेले टोमॅटो घालूया. टोमॅटो एकजीव करून झाल्यावर त्यावर आपण झाकण देऊया, जेणेकरून हे टोमॅटो लवकर नरम पडतील. तुम्ही इकडे बघू शकता, हा टोमॅटो एकदम मस्त नरम पडलेला आहे. आता आपण ह्यामध्ये चवीपुरतं मीठ घालूया. मीठ त्या ग्रेव्हीमध्ये विरघळलं की आपण त्यामध्ये एक मोठी वाटी नारळाचं दूध घालूया. या नारळाच्या दुधामुळे एकदम युनिक आणि हॉटेलसारखी चव येणार आपल्या बिर्याणीला. तुम्हाला बघून आश्चर्य वाटेल की ही हॉटेलसारखी बिर्याणी तुम्ही घरच्या घरी बनवलेली आहे. आता आपण या ग्रेव्हीला एक उकळी काढून घेऊया. त्याचबरोबर त्यामध्ये 3 ते 4 चिरलेल्या मिरच्या, थोडा पुदिना आणि चिरलेली कोथिंबीर घालूया. बिर्याणीमध्ये हिरवी मिरची, पुदिना, कोथिंबीर असेल ना तर एकदम मस्त असा फ्लेवर येतो या बिर्याणीला. आपल्या इकडे सर्व साहित्य एकजीव करून झालेले आहेत. आता आपण मुशी फ्राय करून घेऊया आणि या ग्रेव्हीमध्ये घालूया. मुशी फ्राय करण्यासाठी तवा गरम झालेला आहे. आता आपण त्यामध्ये 2 ते 3 चमचे तेल घालूया. तेल कडकडीत गरम झालं की त्यामध्ये आपण मुशीचे तुकडे घालूया.
एक एक करून आपण सर्व मुशीचे तुकडे तळायला घेऊया. माशाच्या दोन्ही बाजूने आपण खरपूस असं तळून घेऊया. इकडे तुम्ही एक लक्षात घ्या, याच ठिकाणी जर तुम्ही कोळंबी बिर्याणी बनवत असाल तर फ्राय न करताच कोळंबी ग्रेव्हीमध्ये टाकली तरीसुद्धा चालेल, कारण ती खळत नाही. पण जेव्हाही तुम्ही फिश बिर्याणी बनवाल तर फिश हे फ्राय करूनच घाला, त्यामुळे बिर्याणीमध्ये फिश खळले जात नाही. इकडे आपले फिशसुद्धा फ्राय करून झालेले आहेत. आता आपण हे सर्व या ग्रेव्हीमध्ये घालूया आणि पुन्हा एकदा मिक्स करून घेऊया. साधारण 2 ते 3 मिनिटे आपण हे शिजवून घेऊया. तुम्ही इकडे बघू शकता, मस्त अशी बिर्याणीची ग्रेव्हीसुद्धा तयार झालेली आहे. आता आपण भाताची लेअर लावूया. बिर्याणीसाठी मी इथे बासमती तांदूळ वापरलेला आहे आणि असा मोकळा आणि सुटसुटीत भात कसा बनवायचा आहे ह्याचीसुद्धा व्हिडिओ तुम्हाला हवी असेल तर मला नक्की कमेंट करून सांगा. इकडे भाताची लेअर लावलेली आहे. आता त्यावर आपण पुदिनाची पाने, थोडी चिरलेली कोथिंबीर आणि तळलेला कांदा घालूया. आणि मी इकडे तळलेले काजूसुद्धा घालत आहे. हे पूर्ण ऑप्शनल आहे, तुम्ही नाही घातले तरीसुद्धा चालेल. आणि बिर्याणी म्हटलं तर साजूक तूप हे आलंच. 1 ते 1.5 चमचा आपण ह्यामध्ये साजूक तूप घालूया. इथे मी नारंगी रंगाचं फूड कलर घेतलेला आहे. हे देखील ऑप्शनल आहे, नाही घातलं तरीसुद्धा चालेल. आता आपण याला 15 ते 20 मिनिटे झाकण देऊन मंद आचेवर ठेवून देऊया. इकडे आपली 15 ते 20 मिनिटे झालेली आहेत. तुम्ही बघू शकता, मस्त अशी वाफ देखील बिर्याणीला आलेली आहे. दिसायला तर ही बिर्याणी छानच दिसते. आपण बघूया ही परफेक्ट अशी शिजली की नाही ते. तुम्ही इकडे बघू शकता, हा भात एकदम मस्त असा मोकळा आणि सुटसुटीत आहे आणि ही ग्रेव्ही अजिबात कढईला चिकटली गेलेली नाही आहे, म्हणजे आपली ही बिर्याणी परफेक्ट अशी शिजलेली आहे. मी तुम्हाला पुन्हा एकदा दाखवते, मस्त अशी परफेक्ट आपली बिर्याणी तयार झालेली आहे. तुम्ही जर ही मुशी बिर्याणी ट्राय केली तर सर्वांना खूपच आवडेल हे मात्र नक्की. रेसिपी आवडल्यास नक्की कमेंट करून सांगा. तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असाल तर कृपया सबस्क्राईब करा. स्वस्त रहा आणि चमचमीत कोळी पद्धतीतला खात रहा. धन्यवाद.